ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवताय.
ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार. नेहमीप्रमाणे आपल्याकडे जे यूट्यूबद्वारे जोडलेली मंडळी आहे, ज्यांचे का बरेचसे दिवसापासून संपर्क आहेत, त्या मंडळींचे शिवपूजा अभिषेक करण्यात आले. त्यांच्यासाठी, तुमच्यासाठी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करण्यात आली. तुम्ही सुखी, समाधानी, आनंदी राहो, तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावे. आता मी प्रत्येक वेळेस सांगतो की तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावे आणि खरंच माझी प्रार्थना सफल होते. परंतु कधी होते प्रार्थना सफल? तर तुम्ही जेव्हा एक विश्वास ठेवता. विश्वास हा फार महत्त्वाचा असतो. समोरच्या व्यक्तीवर, ईश्वरावर हा विश्वास ठेवावा लागतोच. जर आपल्याला बरं व्हायचं असेल, आपल्याला आनंद मिळवायचा असेल, तर आपण हा विश्वास ठेवावाच लागतो. आधुनिक काळात जरी देवाच्या मूर्त्या आधुनिक सुबक घडवण्यात येत असेल, तर पूर्वी मूर्त्या नव्हत्या, साधा शेंदूर लावलेला <coughs> देव असायचा, पण लोकांची खूप श्रद्धा असायची आणि श्रद्धा, विश्वास असल्यामुळे बऱ्याच लोकांचे प्रॉब्लेम दूर होत असत. मग तेवढे मंदिर नसत, ते शेताने कुठेही मसोबा असेल, अगर कोणता देव असेल, मरिया असेल, <laughs> सटवाई असेल, काही असेल, साधे सिंपल देव होते काय, पण लोकांचा खूप विश्वास, खूप विश्वास. आता तेवढा विश्वास राहिला नाही. विश्वास नाही, श्रद्धा नाही. पूर्वी लोक एक पकडल्यानं देवती, त्याच्यावर खूपच श्रद्धा असायची. ग्रामदेवता असायची, त्या ग्रामदेवतेवरही खूप श्रद्धा असायची आणि ती श्रद्धा असल्यामुळे खूप लोक सुखी, समाधानी, आनंदी असायचे. कुणाच्या शेतामध्ये, शेतात एक देव वगैरे नदी किनारी असायचा अथवा शेताच्या विहिरीपाशी आसरा देवता असायच्या. त्या देव ती आसरा लागली, नदीची आसरा लागली वगैरे, हा असं असायचं. आणि खूप श्रद्धेनं लोक करायचे. श्रद्धा होती म्हणून त्यांचे कामं होत होते. आता आपली श्रद्धा खूप कमी झाली.
तुमची एकट्याचीच नाही, खूप लोकांची व तुरळक लोक आहेत की श्रद्धा त्यांची आहे. आता करतात हो, खूप मोठे मोठे फुलांचे हार घालतात, मोठं मोठं काही काही करतात, पण वर उपचार आहे तेवढ्यापुरतं. मी किती मोठा हार घातला देवाला, मी कुठे देवाचं मंदिर असो मी केलं, अगं काय केलं, त्याला नाही महत्व. तुमची अंतर्गत श्रद्धा, विश्वास हा फार महत्वाचा असतो. विश्वास. तुम्ही देवपूजा करा, अगर काही करा देवासाठी, ह्याला महत्व जास्त नाही दिलं, पण तुम्ही आतल्या मनाने किती देवाशी कनेक्ट झाला आहात, जोडले गेला आहात, हे फार महत्वाचं असतं. देव चेंज करून, देव इकडे तिकडे करून काही चालत नाही. ह्या देवांना नाही थोडं केलं की लगेच बदलत आपण. देव ते देव. आता कुणी संतांच्या इकडेच, आता कोणाच्या ह्याच्यात पळतं, पण तुम्ही श्रद्धा, कायमस्वरूपी श्रद्धा ठेवा, बदलाबदली करू नका. कुठेही कुठेही ठेवा, तुम्ही कुणावर विश्वास ठेवा. मी म्हटलं ना, दगडावर तुम्ही विश्वास, ही देव आहे माझा, ही सर्वस्व करणार आहे, असा जरी तुम्ही एखादा घरामध्ये आणून दगड जरी ठेवला नदीतला आणि त्याच्यावर जर विश्वासानं जर पूजलं ना, ही माझा शिवलिंग आहे, तरी तुमचं काम 100% होतं. मूर्तीच असावी असं काही नाही, असं काही नाही. तुम्ही साधा म्हटलं ना, नदीमध्ये जा, चांगल्या पवित्र नदीमध्ये तिथला एखादा असा गोटा आणा आणि घरात देवघरात ठेवा आणि नियमितपणे पूजा करा. याच्यामध्ये मी शंभू पाहतोय, हीच माझा शंभू आहे. आणि फक्त श्रद्धा ठेवा, मनातून श्रद्धा ठेवा. तुम्हाला आकर्षक शिवलिंगच <coughs> असावं असं काही नाही सर. फक्त मेन काय आपल्या याच्यामध्ये श्रद्धा महत्वाची आहे. आता खूप मंडळी पूजा करतात, मनोकामना पूजा करतात, करायची म्हणून करतात, पण तुम्ही जर श्रद्धेनं केलं तर नक्कीच तुम्हाला फळ मिळतं. कारण माझा अनुभव आहे, पूर्वी एक समजा जवळजवळ माझ्या माहितीहून एक 20 वर्ष व्हायले तेव्हापासून ही मनोकामना पूजा माझी सांगत होतो. त्यावेळेस यूट्यूबवर नव्हतं, मी 13पासून आलेलो यूट्यूबवर, फक्त पूर्वी काही एवढे नव्हतं असं मोबाईल वगैरे, तरी मी अशीच सांगत होतो पूजा. लोक त्यावेळेस एवढं पसारा पांगलेला नव्हता, त्यावेळेस श्रद्धा असायची, त्यांना कुठं काही भेटत नव्हतं, दुसरीकडे काही माहिती भेटत नव्हती. मग हीच माहिती असून ते करत असत, श्रद्धेनं करत खूप लोकांचे कामं पूर्ण झाली, खूप लोकांची मनोकामना पूर्ण झाली. आजकाल अलीकडे बी होतंय, असं होत नाही असं नाही, आता बी खूप खूप होतात, पण ज्याची श्रद्धा आहे ना त्याचीच होती.
विश्वास ठेवा त्या गोष्टीवर. इथं अंधश्रद्धा ठेवायची नाहीये. ज्यावेळेस आपला विश्वास असतो ना त्यावेळेस आपलं मन ही सगळं एकाग्रता, देव तशा पद्धतीनं काम करतो. आता हे आता खूप वेगवेगळं जातं श्रद्धा वगैरे, पण आता एक तुम्हाला एक श्रद्धेचा प्रश्न एक अजून एक सांगतो तुम्हाला. माझ्याबरोबर एक मुलगा आहे, माझ्यापेक्षा खूप लहान आहे तो, म्हणजे एक गावातलाच आहे आणि जवळजवळ आमचं संबंध जवळजवळ आता 25 वर्षापासून आहेत. तो आता मोठा झाला आहे. काय माहीत नाही त्याचं, आणि ते काय माझ्या जातीचा नाही, जवळचा नाही, काही काही देणं नाही, पण त्या व्यक्तीची श्रद्धा एवढी माझ्यावर आहे की काय, त्यांना एवढं मला एवढी साथ दिली मला त्यानं, काय काय सांगू तुम्हाला. माझ्या खूप अडी अडचणीच्या माझ्या आजारामध्ये वगैरे खूप त्यानं मदत केली मला, एवढी मदत केली की त्याचं स्वतःचं प्रपंचात सुद्धा कमी केलं नसेल एवढं माझ्यासाठी केलं त्यानं. खूप केलं त्या मुलाने, करतो बी, अजून बी करतो. पण अलीकडे आता समजा मी आता ह्या कधी मध्ये भेट होते, 10-5 मिनिटासाठी अर्धा तासासाठी भेट होते, जास्त होत नाही, ते त्याच्या कामामध्ये खूप गुंतलेलं आहे, पण होती भेट कधी. पण पूर्वी सारखं माझ्याबरोबर असायचं. आता बी कधी अडचण आली मला, मी बोलावलं तर येतो, करू लागतो, आता मदत करतो तर आमावश्याच्या कार्यक्रमात खूप श्रद्धा त्याची माझ्यावर. मग माझं बी काय मन होतं की आपल्यासाठी ही व्यक्ती एवढी करते, माझं मन त्याच्याविषयी खूप चांगलं. आणि त्या बी व्यक्तीचं काय त्याच्या त्याच्या मनात असेल काही, पण तो श्रद्धेनं करतो, मला मदत करू लागतो. हां, तो धार्मिक एवढा फार असं बी काही नाही, तो देवधर्माची पूजा करतो असं बी काही नाही. हां, पण देवावर विश्वास आहे एवढं मात्र खरं. मी जे करतो देवाचं ही त्याला मान्य आहे गोष्ट की मी करतो, ही खरंच चांगलं करतो तो, असं म्हणतो ते महाराज चांगले करते. आता घरी घरच्या सवयीनुसार तो मला बापू म्हणतो, बापू नाही, बापूचं वेगळं आहे, बापूचा विषय वेगळा आहे असं बोलत असतो, कुणाविषयी बोलत नाही. म्हणजे त्याची भावना आपल्याविषयी खूप चांगली आहे आणि त्याची श्रद्धा आहे. तर आता ही सांगायचं याच्यामध्ये श्रद्धेचा प्रश्न, आपण देवातून इकडे का आलो तर त्याचं सांगतो कारण काय झालं, एक 3 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी त्याचं पाय दुखत असाय, पाय पाय दुखत दुखत त्यावेळेस मला पण त्यावेळेसच आजार झाला तो. हां, मग आम्ही दोघं जण, माझं पण ते दुखत असायचं, मग तो आम्ही बरोबर बऱ्याच ठिकाणी आम्ही बरोबर गेलो ते समजा डॉक्टरकडे वगैरे, आणि त्यानंतर खूप केलं, कारण तो पैशावाला जरा माणूस आहे, म्हणजे आहे बऱ्यापैकी त्याची परिस्थिती चांगली आहे, त्याच्यामुळे खूप त्यानं खर्च केला, दवाखान्यावर खूप खर्च केला, पण कुठेच त्याचा इलाज झाला नाही.
खूप इकडे लातूर वगैरे असे सिटी can वगैरे बऱ्याच चांगल्या चांगल्या तज्ज्ञ लोकांना दाखवलं. कुठं मणक्यातच गॅप आहे, कुठं कशातच, त्याला खूप त्रास होत असे. कपडे पण त्याला व्यवस्थित घालता येत नसत, म्हणजे पॅन्ट वगैरे, म्हणजे पायातून कमरेतून काहीतरी प्रॉब्लेम होता, खूप वेदना होत. पण तो असा कणकर माणूस की ते त्याला गुमान येत नसं, बळच चालायचं. त्यानं काम बंद केलं नाही, काय नाही, पण त्रास होत होता त्याला. आणि खूप दवाखाने, वर्ष दोन वर्ष त्यानं दवाखाने वगैरे केलं. आता हे का सांगायचं, काल माझी चांगली जवळजवळ एक 8-9 तास आमची दोघांची बरोबर होतात. आम्ही दोघंजण आम्ही इकडे परळीला गेलो होतो. ते आपल्या मंदिरात एक साप, आता श्रावण महिन्यामध्ये एक साप असं ऑर्डर द्यायची होती, साप मोठं बनवायला, त्याच्यासाठी गेलो होतो आम्ही. तर त्या दिवसभर बरोबर असल्यामुळं मग असं एक विषय असता गाडीवर असल्यानं मग बोलत बोलत मग मी म्हटलं, अरे पाय राहिला का नाही तुझा जरा, आता चांगला चालायला लागला, असं सहज बोललो मी. मग जे त्यांना सांगायला चालू केलं, मग पूर्वीचं कसं झालं, मी कुठं दवाखान्यात गेलो, काय केलं, काय नाही काय नाही. विषय फक्त निघाला होता की आपलं मन, आपल्या मनावर आपला विश्वास या गोष्टी जर असल्या, त्याला माझे विचार माहिती आहेत ना, कारण संपर्कात सतत असल्यामुळे मग माझ्या विचाराप्रमाणे तो बोलू लागला ना की म्हणला तुम्ही म्हणतात ते बरोबर, म्हणला जर माणसाचं मन आपल्या स्वतःवर विश्वास असला तर आजार दूर होतो, आजार बरा होतो, असं त्याचं म्हणणं होतं. आता मी बी तेच सांगत असतो ना की आपल्याला कुठलाही आजार असेल, कोणताही, आता त्याला तर एवढं आजार सिटी कॅनचे वगैरे आहेत फोटो वगैरे काय बरेच रिपोर्ट आहेत, त्याच्यामध्ये एवढे त्याला प्रॉब्लेम दाखवले होते, पण ते कुठलंही औषध न घेता त्याचे बरे झालेत हे त्यानं स्वतः सांगितलं, काल सांगितलं तेही, काल सांगितलं, स्वतः सांगितलं, मला आता पहिलीसारखा त्रास होत नाही, मी चांगला चालू शकतो. आणि तेही कुठलाही उपचार, त्याला ऑपरेशन करायचं वगैरे सगळं ठरलं होतं, ते सगळं टळलं. कशामुळे टळलं? स्वतःवर त्याचा विश्वास आणि ईश्वरावर बी आहे. अतिरेक करत नाही तो, पूजापाठ करत नाही तो, पूजापाठ असं नाही, पण देव आहे, देवाची शक्ती आहे, हा विश्वास त्याच्यात आहे आणि श्रद्धाळू आहे, प्रदर्शन करत नाहीत, गळ्यामध्ये माळ नाही, तुम्ही म्हणता गळ्यामध्ये माळ असेल असं बी काही नाही, पण देव आहे, देवाच्या कुठल्याही कार्याला व्यत्यय करत नाही तो, कुठलं जमलं तर ते सहकार्य करण्याचा प्रयत्न करतो. हे फक्त श्रद्धा आहे त्याची, खूप श्रद्धा आहे, विश्वास आहे देवावर. मग तो प्रदर्शन, आपण लोक काय करतो, एवढे जप तप करतो, समजा पूजापाठ करतो, तरी आपल्याला अनुभव येत नाही, असंच तुमचं म्हणणं आहे ना. आता मग ह्या व्यक्तीला बघा, तो काय फक्त श्रद्धा आहे त्याची, तो पूजा करत नाही. अत्यंत माझ्या जवळची व्यक्ती, त्यांना आपल्याला खूप सहकार्य केलेलं आहे, माझ्या आत्ता सुखदुःखात सहभागी झालेल्या आहे, माझ्या प्रत्येक आडी अडचणीमध्ये त्यांना मला सहभाग घेतलेला, मला सहकार्य केलंय, माझ्या पाठीशी राहिलेले.
म्हणून सांगतोय तुम्हाला, मला ते अत्यंत मी जवळ, त्यानं मला जवळ पाहिलंय, मी त्याला जवळून त्याच्या सगळ्याच गोष्टी माहीत आहेत, त्याला माझ्या माहीत आहेत. हां, मग एवढी गोष्ट आहे की त्याची श्रद्धा आणि माझ्या म्हणण्याप्रमाणे ते पण मान्य करतो, त्याच्या म्हणजे विश्वास आहे ना एकामेकावर आमचा. ते म्हणतं फक्त आपलं जे आजार, मोठे मोठे आजार असतात, मी बी तेच सांगतो आणि तो बी तेच सांगतो की मोठे मोठे जे आजार असतात ते दूर होतात, ही त्यानं अनुभवलेलं सांगतोय. मी तर सांगतो हो, पण त्यानं स्वतःचा अनुभव सांगितला मला काल. म्हणला तुम्हाला माहिती आहे मी एवढं फिरलो, इतके दवाखाने केले, हां, आणि आपल्या आपणच मनामध्ये जर ठरवलं, आपल्यावर आपला विश्वास असला, श्रद्धा असली, तर ते कसलाही आजार दूर होतो. ईश्वरावर श्रद्धा, स्वतःवर श्रद्धा असली पाहिजे. काय होतं, मी म्हणला मी स्वतः काय ठरवलं की आपल्याला आजार आहे पण तो दूर होणार आहे. आपण आनंदी राहायचं, फ्रेश राहायचं, त्या आजाराचा अजिबात विचार करायचा नाही. मनामध्ये आपल्याला आजार आहे ना असं माझं कसं होईल आणि काय होईल, अजिबात नाही. देव आहे ना, देवावर श्रद्धा आहे ना, देवानं आजार निर्माण केला आणि तोच बरा करणारा आहे, अशी त्याची श्रद्धा. तो तसं म्हणजे काय अडाणी वगैरे समजू नका, तो शिकलेला आहे, खूप राजकारणी माणूस आहे. गल्लीत बसून दिल्लीचं राजकारण बघतो तो, एवढा हुशार आहे तो. असं निव्वळ असं अनपढ वगैरे काही नाही, नाही, फार चंचल बुद्धिमान आहे. कुठल्याही गोष्टी म्हणजे तरबेज आहे, तशा बोलायला तरबेज आहे, सगळ्याच गोष्टी कुणाला बोलू देत नाही, कारण बोललं तरी रॉंग बोलत नाही तो, अजिबात रॉंग बोलत नाही. एकदम शिस्तीमध्ये शिस्ताईनं चिडचिड करणार नाही, का नाही चिडत नाही, का नाही, एकदम सिस्टीममध्ये त्याची जी म्हणणं आहे ते बरोबर समजावून सांगतो. असा आहे तो. आणि त्याची श्रद्धा, त्याचं जी आमच्या बोलण्यातून ही की आपल्या सगळे जे आजार असतात ते आपल्या मनाने वाढतात. आपण मनामध्ये त्या आजाराची भीती बाळगली तर ते आजार वाढतात, दूर कमी होण्याऐवजी. ही मी जे म्हणतो तो तू बी म्हणतो, पण त्यानं अंमलात आणलं. म्हणलं मी एवढंच ठरवलं की आपला आजार आपण जर ताण नाही घेतला, टेन्शन नाही त्या आजाराबद्दल घेतलं तर तो आजार दूर होतो आणि बरा होतो, हे मी अनुभवलं. म्हणला आज मला कितीतरी ऑपरेशन वगैरे कितीतरी सांगितलं, काही काही भानगडी सांगितल्या होता आणि तसं त्या शटिक्यांमध्ये दाखवलं बी होतं. म्हटलं बरेच काय म्हणजे काही दोष दाखवले होते माझ्या, आणि मला त्रास बी होत होता, पण आता त्रास होत नाही, मी ॲटोमॅटिक राहिलो. खूप दवाखाने केले, फक्त मी मनामध्ये त्या आजाराविषयी डोक्यात जास्त घेतलंच नाही. माझं कसं होईल आणि काय होईल आणि काय नाही, काही देणं घेणं नाही म्हणला. काही विचार, आनंदात फ्रेशमध्ये राहायचं, झालं ऑटोमॅटिक हळूहळू हळू म्हणलं आता पूर्ववत झालं. मला 3 वर्ष मला बेजारी केली म्हणला. हळूहळू कमी होत गेलं, एकदम नाही झालं पण कमी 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 होत गेलं. आता हे ते एक तुम्हाला उदाहरण सांगितलं. तसंच तुम्हाला मी सांगतो की जरी आपल्याला आजार असेल, अगर कुठली समस्या असेल, तर त्या समस्याचं आपण टेन्शन घ्यायचं नाही, जास्त टेन्शन घ्यायचं नाही. त्या टेन्शनमुळे आपले आजार वाढतात. फक्त एकच काम करायचं, देवावर श्रद्धा ठेवायची. मग मी म्हटलं ना, मूर्तीचा असा वैसा नाही, कुठेही श्रद्धा ठेवा. अंधश्रद्धा ठेवायची नाही, डोळे झाकून तशी श्रद्धा ठेवायची नाही. आपण आपलं श्रद्धेनं देवावर विश्वास ठेवायचा, श्रद्धा ठेवायची. आता मी मनोकामना तुम्हाला पूजा सांगतो, देवावर विश्वास ठेवा आणि फक्त विश्वासानं जर केलं तर तुमची मनोकामना नक्कीच बरी होते. तुम्ही विश्वासानं कुणी काही पूजा अगर कुणाच्या देवाला नमस्कार करत असेल विश्वास ठेवून, तर तुमचा आजार सुद्धा बऱ्यापैकी बरा होतो. अनुभव घ्या, मी अनुभवातील बोल सांगितले तुम्हाला. तुम्हाला एवढंच सांगायचं की तुम्ही कुठल्या आजाराने असाल, तुम्ही तणावामध्ये असाल, टेन्शनमध्ये असाल, तुम्ही फक्त विश्वास ठेवा, ईश्वरावर विश्वास ठेवा. ईश्वराला फक्त मनात प्रार्थना करा. मी जशी प्रार्थना करतो की तुम्ही सुखी, समाधानी, आनंदी राहावं, तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं. का म्हणतो, मी जशी प्रार्थना मनातून तुमच्यासाठी करतो तसं तुमचंही मन असलं पाहिजे. माझ्या बोलण्यावर, माझ्या प्रार्थनेवर तुमचा विश्वास असला पाहिजे. तुमचा विश्वास जर असेल तर तुमचं कुठलंच काम अडत नाही. तुम्ही अविश्वास दाखवला तर तुमचं काम होणार नाही, 100% गॅरंटी सांगतो. तुम्ही विश्वास ठेवा. बरं, याच्यातून काय तुम्हाला हे करायलो मी, काही नाही, तुमच्यासाठी करतोत ना, मग तुम्ही विश्वास ठेवायला काय अडचण नाही. आपल्या समस्येसाठी हा माणूस आपल्यासाठी प्रार्थना करतो, मग याच्यावर आपलं काय त्याचं घेणं घेणं. फक्त विश्वास ठेवणं गरजेचं आहे. विश्वास ठेवल्यानंतर तुम्ही कनेक्ट होता माझ्याशी, आणि कनेक्ट झाल्यानंतर मी जी प्रार्थना करतो, मी जी काय पूजापाठ करतो, तुमच्यासाठी शंभूला अभिषेक घालतो, काही करतो, हे सफल होतात हो. खूप मंडळी घालतात ना अभिषेक वगैरे, तुम्ही श्रद्धेनं करा, उगं करावं लागतात म्हणून करू नका. पूजा माझ्याकडे देता, पूजेला दक्षिणा पाठवता, तुम्ही श्रद्धेनं विश्वासानं करताय ना, मग तुमचा विश्वास असा कायमचा डोक्यामध्ये ठेवा. तुमची काय जी समस्या असेल ते मनामध्ये घ्या शांत डोक्यानं, की माझी समस्या ही दूर होणार आहे, मला जे कुठला आजार आहे ती महाराज आमच्यासाठी प्रार्थना करतात आणि ती प्रार्थना आमची सफल होणार आहे. मी या आजारातून, माझ्या ह्या समस्येतून बाहेर पडणार आहे, मी सुखी समाधानी आनंदी होणार आहे.
असं मनामध्ये विचार ठेवा आणि बघा प्रयोग करून. आज 8 दिवसापासून तुम्ही जर प्रयोग केला तर पुढल्या 8 दिवसामध्ये तुमच्यामध्ये खूप बदल होतील. तुमच्या मनोकामना पूर्ण होतील, तुमचे आजार असतील त्याच्यामध्ये सौम्यता येईल, त्रास होणार नाही. खूप आहेत, आता मी बोलायला खूप आहे पण तुम्हाला वेळ नाही ऐकायला, म्हणून मी काय करतो आता जास्त बोलत नाही. फक्त तुम्ही विश्वास ठेवा, मनातून विश्वास ठेवा, फक्त अंधश्रद्धा वगैरे ठेवू नका. श्रद्धा ठेवा, दगडावर बी ठेवा, साध्या ह्याच्यावर बी ठेवा, पण श्रद्धा ठेवा. आणि श्रद्धा ठेवून ही श्रद्धा, ही जी देव आहे हे आपलं भलं करणार आहे, चांगलं करणार आहे अशी भावना ठेवा. इकडे तिकडे भटकू देऊ नका, मन एकाच ठिकाणी केंद्रित करा. तुमचं मन भटकलं की प्रॉब्लेम येतात. कुठेतरी एकावर श्रद्धा ठेवा, कुठेही ठेवा पण एकावरच ठेवा, चलबिचल होऊ नका. आणि तुम्ही चलबिचल नाही झाला तर तुमची मनोकामना, तुमचे काय जी समस्या असतील, आजार असतील, काही असेल <clears throat> ते नक्कीच <clears throat> बरे होतील, दूर होतील समस्या. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा <clears throat> आपला कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा. तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, तुम्ही आनंदी राहावं. परत एकदा सोमवारी निमित्त प्रार्थना करतो आणि आपला निरोप घेतो. ओम नमः शिवाय नमः.